नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी babarao musale. आज होळी, होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कालचा माझा दिवस हा माझा व्हिडिओ तयार करण्यासाठी मी आपणासमोर आलेलो आहे. काल बारा मार्च दोन हजार पंचवीस, दिवस बुधवार. काल आम्ही उभयता शेतामध्ये गेलो होतो, कारण हळदीची वेचणी आणि हळद किती निघाली याबद्दलची सौ अरुणाची उत्सुकता. वास्तविक तिला शेतीत यायला आवडते, पण गाजर गवताची भयंकर अलर्जी असल्यामुळे ती टाळते. पण यावेळी मात्र शेतात कुठेही गाजर गवत नव्हतं. शेतात काम करणाऱ्या मजुरांची अवस्था पाहून तिला त्यांचा कळवळा आला. पण मजूरही दुहेरी पद्धतीने काम करतात. जर मजुरीचे काम असेल तर अतिशय सावकाश, आणि तेच अंगावर घेतलेले काम असेल तर मात्र त्यांच्या तोंडातून रक्त पडेपर्यंत ते काम करतात. हे पाहिल्यावर आम्ही घरी आलो. गावाकडे आमची वहिनी गंबा गंगाबाई राहते. दोघी जावा खूप दिवसांनी भेटल्या, त्याच्यामुळं सारख्या गप्पा चालू होत्या. आणि साडेचार वाजता आमचा पुतण्या सुनबाई सौ शारदा ह्या घरी आल्यावर मग असं कळलं की प्रशांतला एका व्यवहारामध्ये आर्थिक तोटा झाला आणि त्यातून तो काहीतरी शिकला, हेही बरे झाले. गावात एक आणखी नवीन नाते तयार झालेले आहे. माझा नातू ॲडव्होकेट आकाश विवेकराव राजूरकर याची सोयरीक दिलीपराव मुसळे यांच्या राधा या कनिष्ठ कन्येशी झाली. त्यांच्याकडे सुद्धा आमचं जाणं झालं आणि तिथून मग आम्ही वाशिमला परत आलो. संध्याकाळी सात वाजता जेव्हा मी पाटणी चौकात गेलो, शहरामध्ये गेलो, तेव्हा तिथे रस्त्यावरची जी दुकानं आहेत त्यांना रोषणाई केल्याची लक्षात आली. आणि मग माझ्या ध्यानात आले की अरे उद्या होळी आहे, धुलिवंदन आहे. एका मेडिकल स्टोअरमध्ये एका मित्राची भेट झाली. ते सांगत होते की मला बत्तीस वर्षापासून डायबिटीस आहे, पण खाण्यावर नियंत्रण नाही. पण त्यांचे फिरणे आणि सायकलने दिवसभर चकरा मारणे हे मात्र चालू असते आणि त्यांची तरी शुगर तीनशेच्या आसपास असते आणि ते त्याबद्दल फारसे गंभीर नव्हते. माझी शुगर ही दोनशेच्या आत असते आणि कधी जर ती वाढली तर डॉक्टर मला गोळी बदलून देतात, अन्यथा मीच त्यावर कंट्रोल करतो. आणि माझाही जो डायबिटीस आहे तो फार जुना म्हणजे पस्तीस वर्षाचा आहे. असो, ज्याची त्याची मर्जी. आणि पुन्हा उद्या भेटूया. हे माझं सारं काही babarao musale channel subscribe करा, लाईक करा, कॉमेंट्स करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.